हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे अंगारकी संकष्टी आणि तुम्हा सर्वांना अंगारकी संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आहे अंगारकी संकष्टी आणि लवकर उठून ना मी आज पहाटे 5 वाजता उठले आणि छान इथे सडा रांगोळी झालेला आहे आणि नंतर अशी उंबरठ्याची हळदीचं लेपन करून घेतलं. आणि उपवास ते असताना लवकर उठायची सवय आहे बरं का, आणि छान वाटतं बरं का लवकर उठल्यामुळे. आणि इथे छान अशी ना आपली मी तुळशीची पूजाही करून घेतली आणि आपल्याला इथे ना तुळशीची पूजा झाल्यानंतर ना मी लगेच किचनमध्ये आले, चहा वगैरे बनवला. आणि काल रात्रीच ना, कारण आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे ना काल रात्रीच ना किचन ओटा वगैरे क्लीन केलता आणि झाडू वगैरे मारून फरशा ते सर्व पुसलं होतं रात्रीच, कारण आपल्याला सकाळी लवकर ना हो म्हणजे कुठलेही काम उशिरा होणार नाही. आणि सकाळी ना डिरेक्टली किचन ओटा ना कापडाने पुसून मग इथे चहा बनवला घेतलेला आहे, कारण रात्रीच ना सर्व क्लीन केलं होतं. कारण आज अंगारकी असल्यामुळे आदल्या दिवशीच ना रात्री सर्व आम्ही क्लीन करत असतो. आणि ते शौर्य पण वेटिंगला आहे बरं का चहा प्यायला. आणि <laughs> चला इथे छान असा ना मी चहा बनवलेला आहे आणि तेवढ्यात आहो पण आले, ते आहोंना जायचं होतं बाहेर, तर त्यांनाही मी इथे चहा दिला. आणि आज आमचं सर्वांचंच ना अंगारकी संकष्टीचा उपवास आहे, तर इथे शौर्य आणि बाबांसाठीच मी इथे बटाटे उकडायला घातलेले आहेत, कारण त्यांच्यासाठी डोसा बनवायचा आहे. कालचं इडलीचं पीठ राहिलं होतं ना, त्याच पिठाचं मी इथे ना डोसे बनवणार आहे. तर इथे छान असं ना पीठ छान फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता, आणि जाळी जाळी झालेली आहे. तर चला एवढं मी बाहेर काढून ठेवले फ्रीजमधून. आणि इथे ना छान अशी ना आत्यांची देवपूजा चाललेली आहे. आणि चला म्हटलं तोपर्यंत आपली ही सर्व तयारी करूया.
तर आज आहे संकष्टी, त्यानिमित्तानं आम्ही इथे ना संकष्टीची ना गणपतीची पूजा करायला घेतलेली आहे. तर ती पूजा ना मी इथे वेगळी मांडणार आहे. तर इथे छान अशी आपली देवपूजा झालेली आहे. आईने खूप छान अशी देवपूजा केली बरं का. तर इथे ना मी गणपती बाप्पांची तयारी करते. तर इथे संकष्ट असल्यामुळे ना मी आता गणपती बाप्पांना छान असं ना पूजा करणार आहे, अभिषेक वगैरे घालून.
आणि अंगारकी संकष्टी असल्यावरती ना मी इथे ना वेगळी अशी पूजा मांडते, गणपती बाप्पांना छान इथे पूजा करून घेते. तर इथे ना कालच सर्व रूम पुसले होते आणि क्लीन झाले होते. आणि इथे सकाळीच मी लवकर ना अगोदर ना पूजा करताना ना मी दीपप्रज्वलन करून घेतलं, समया वगैरे लावल्या आणि इथेच आपल्या पाटावरती मी इथे पूजा मांडून घेणार आहे. तर आता सध्या ना दुर्वा आणि दुर्वा वगैरे काही नाही, बघू संध्याकाळी दुर्वा मी अर्पण करेन. जे आहे ते ठेवून ना मी इथे पूजा करणार आहे गणपती बाप्पांची. तर इथे ओम श्री गणेशाय नमो नमः, ओम श्री गणेशाय नमो नमः म्हणत ना मी इथे गणपती बाप्पांची पूजा करायला घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना छान असं ना अभिषेक केला आणि नंतर त्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि छान वाटते बरं का अशी पूजा वगैरे असल्यानंतर. आणि सगळीकडे विड्याचं पान भेटलंच नाही आहे, थोडंसं सुकलेलंच होतं पान, तेच ठेवलं मी. आणि त्याच्यावरती ना थोडीशी तांदळाची रास ठेवून ना मी गणपती बाप्पा वगैरे ठेवला. आणि हे तुम्ही पाहू शकताय.
फुलं होते आपले शेवंतीची फुलं आणि जास्वंदीची फुलं वगैरे अर्पण केली आणि पूजा वगैरे मांडून घेतली. आणि आपल्याच बागेतले ना म्हणजे मळ्यातली ना हे होते केळी, केळी एवढं ठेवलं आणि छान त्यांना नैवेद्य दाखवलं साखरेचा. आणि नंतर इथे मी आरती वगैरे करून घेतली गणपती बाप्पांची. आणि नंतर ना इथे गणपती बाप्पांची आरती वगैरे केलं, धूप दीप वगैरे झालं आणि छान वाटली बरं का अशी पूजा असल्यानंतर. आणि नेहमी तरी माझी संकष्टी असते आणि आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे ना खूपच छान वाटलं. बघू आज कुठं जाता येतं आहे का, आणखीन काही ठरलं नाही आहे. अंगारकी चतुर्थी आहे जावं म्हणून, पण आहोंना वेळ भेटला की जाईन, नाही तर नाही. तर इथे शौर्यासाठी आणि बाबांसाठी ना छान असे ना मस्त आपले खरपूस असे ना मी डोसे बनवायला घेतलेले आहे. कारण आम्हा सर्वांचंच नाही ते अंगारकी संकष्टीचा उपवास आहे. तर मी तरी काही खात नाही अंगारकीला, खाल्ले तरी फक्त फळं खाते, पण आज फळं पण नव्हते बरं का घरी, फक्त मळ्यातले 4च केळं पिकलेले होते, तेवढेच मी देवाला ठेवलं गणपती बाप्पांना. सकाळी चहा एकदा घेतला आणि इथे ना मी शौर्यासाठी आणि बाबांसाठी डोसे बनवले छान. आणि शौर्याला टिफिनला पण ना बटाट्याची भाजी आणि हा डोसा द्यायचा आहे, त्याला डोसा न्यायचा होता स्कूलला, म्हणून इथे माझी सकाळी तयारी चाललेली आहे पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि आज स्वयंपाकाला सुट्टी आहे बरं का, सकाळी काही स्वयंपाक बनवायचा नाही, फक्त हा डोसा आणि थोडासा मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे.
शौर्य स्कूलला पाठवलं त्याला, तर आहो गेलेले आहेत बाहेर, पण बाबांबरोबर गेलेला आहे स्कूलला. तर मलाही रेडी व्हायचं आहे. चला मी ही पटकन रेडी होते. नाही म्हटले की आता बरोबर सकाळच्या 9:30 वाजले आहेत. बरोबर शौर्य ना 9:30 वाजता स्कूलला जातो आणि 2:30 वाजता ना घरी येतो. आणि मीही ना आता 10 वाजता जाते आणि शौर्य यायच्या वेळेत ना मीही घरी पोचते. तर चला भेटूया नंतर तुम्हाला शौर्य स्कूलमधून आल्यानंतर आणि मीही जॉबवरून आल्यानंतर. चला तर मग नंतर भेटते.
आणि इथे ना बरोबर 5 वाजले सायंकाळच्या आणि इथे छान असा मी दुधातला चहा बनवायला घेतलेला आहे. तर चला सकाळी एकदा चहा झाला आणि आत्ता आणि दिवसभर काही फळं वगैरे काही भेटले नव्हते.
तर आता ना सायंकाळच्या ना 5 वाजले आहेत आणि इथे माझा चहा बनवणं चालू आहे. तर आता ना दुधातला चहा बनवते मी इथे, तुम्ही पाहू शकता मस्त असा इथे ना आपल्या चहाला उकळी आलेली आहे. तर चला आज उपवास आहे संकष्टीचा, तर इथे आपण छान असा ना चहाचा आस्वाद घेऊया. आणि उपवास असले की चहा होतो, पण बघूया इथे तुम्हाला दाखवते मी दुधातला चहा कसा बनवलेला आहे. तर आता ना सायंकाळच्या 6 वाजलेल्या आहेत आणि इथे ना माझी स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तर चला आता ना modak बनवायचे आहेत तर आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि आज चंद्र आहे किती 9:15 का 9:30 वाजता चंद्र आहे, तुम्हाला दाखवते. सकाळ पाहिलं होतं कॅलेंडरमध्ये पण आता माझ्या लक्षात नाही. हां बरोबर 9:14 ना चंद्रोदय आहे. तर इथे माझं स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि ते भात पण लावून घेतलेला आहे मी कुकरला आणि भाज्या वगैरे सर्व निवडून वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि आता डिरेक्टली ना आता भाजी बनवायची आहे. आणि हे घेवड्याची शेंग घेतलेली आहे आणि आता मी घेवड्याची शेंग पण बनवते आणि दोडक्याची चटणी पण बनवणार आहे. त्यासाठी नाही ते मी दोडका वगैरे कट करून ठेवलेला आहे. तर चला दोडक्याची चटणी आणि घेवड्याची शेंग, modak, चपाती, भात असा आपला मेनू असणार आहे.
तर इथे ना मी घेवडा वगैरे ना भाजून घेते. पहिल्यांदा घेवड्याची भाजी बनवताना मी थोडंसं भाजून घेते, तर काही जण या घेवड्याला ना शिजून पण घेतात. आणि एक 10 मिनटामध्ये ना आपण तव्यावरची असे भाजून घ्यायचं आणि त्याला लागणारं कोथिंबीर, लसूण वगैरे मी सर्व निवडून पण घेतलेलं आहे. आणि लगेच नाही त्या घेवडा पण बाजूला काढला भाजून आणि एक 4-5 मिरच्या टाकल्या तव्यावरती, कारण दोडक्याची चटणी बनवायची आहे ना, त्यासाठी ते माझी तयारी चाललेली आहे. आणि खूप छान लागते बरं का, अशी टेस्टी पारंपरिक पद्धतीची ही चटणी आहे दोडक्याची. पण दोडक्याची भाजी जास्त आवडत नाही कोणाला, म्हणून मी काय करते की दोडक्याची चटणी बनवते, सर्वजण आवडीने खातात. आणि थोडंसं तेल टाकून ना मी ते दोडकाही भाजून घेतला. आणि ते तुम्ही पाहू शकताय मी इथे ना घेवड्याची शेंग बनवते. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि नंतर ना 1-2 मिनटं आपण परतायचं तेलामध्ये. आणि छान असं ना मी घेवडा भाजलेला होता ना ते धुवून घेतलेला आहे. तर इथे ना मी तेलामध्येच ॲड केला, कारण अगोदर काही चटणी वगैरे टाकलं नाही मी, तिखट वगैरे आता टाकलं. थोडंसं बॅडगी तिखट टाकलं आणि घरगुती काळा मसाला टाकला आणि एक थोडंसं मीठ टाकून शिजून घेतलं. आणि नंतर नाही ते मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. शेंगदाण्याचा कूट पण सर्व संपला होता, थोडासा मी होता जेवढा होता थोडाच टाकलेला आहे, एक चमचाच होता. तर चला उद्या सर्व शेंगा वगैरे भाजून घ्यायच्या आहेत. शेंगदाण्याची चटणी संपली, शेंगदाण्याचा कूटही संपलेला आहे, तर त्याची पण उद्या तयारी करायची आहे. तर इथे मी दोडक्याची चटणी बनवणार आहे, तर त्यासाठी ते त्यांना 4-5 ना मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर लसूण घेतलं, ते मी अगोदर ना मिक्सरला लावून घेतलं. आणि नंतर ना मी दोडका आणि चवीपुरतं मीठ टाकून ना भाजलेलं दोडकं होतं ना दोडक्याचे काप ते टाकलं आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला आणि इथे छान अशी आपली दोडक्याची चटणी तयार झाली. आणि एरवी मी ना दोडक्याची चटणी खलबत्त्यामध्ये कुटते, पण आज खूपच वेळ होतोय, संकष्टी आहे म्हणून. तर इथे ना आत्या बनवत आहेत, modak बनवायला घेतलेले आहेत. तर नेहमी मदत करतात बरं का आत्याही. तर इथे ना छान असे ना modak बनवायला घेतलेले आहेत. आम्ही नेहमी ना गव्हाचे उकडीचेच modak बनवतो, खायला टेस्टी आणि आपल्या आरोग्यासाठी पण आहे गव्हाचे मोदकच उत्तम. तर इथे ना आत्यानी ना modak बनवायपर्यंत ना मी पण बाकीची तयारी करायला घेतलेली आहे.
तो लागला ते काढा मोकळ्याला ते का.
तर चपाती भाजी वगैरे जे काही होतं ते मी सर्व बनवलं आणि ते चाळणीमध्ये ठेवून दिलं. 21 इथे modak बनवते, तर तुम्ही पाहू शकताय एक 20 मिनिटांनी ना थोडासा वेळ लागतो उकडीच्या मोदकाला, पण खायला टेस्टी, थोडंसं वरून तूप घातलं ना अप्रतिम लागतं बरं का. तर इथे 21 modak बनवले आणि तसंच इकडे शौर्यचा अभ्यास पण चालू आहे.
इथे तुम्ही पाहू शकता शौर्यचं ना रायटिंग बघा इंग्लिशचं कसं आहे. तो आता ना फर्स्ट स्टँडर्डला आहे. किती छान लिहिले बरं का, त्याला सर्व स्पेलिंग येते. जानेवारीचे लिहिलेलं आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ते डिसेंबरपर्यंत लिहिलेलं आहे. त्यांच्या टीचरना 2 वेळा सांगितलं ना शौर्य.
हो.
आणि शौर्यचं होमवर्क चालू आहे आणि शौर्यचे रायटिंग कसं आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. शौर्य हाय हाय बोलतो तुम्हाला शौर्य. आणि आता त्याचा होमवर्क तो कंप्लीट करतोय. आता काय लिहितोस?
आणि इथे ना मी बाहेर उंबरठ्याजवळ ना रात्री पण दिवा वगैरे लावून घेतला दोन्ही साईडला आणि भजे बनवायचे आहेत. आणि माझी लाईव्ह चालू होती तर मी ते लाईव्ह घेत घेत ना तर <laughs> भजे बनवते, कांदा भजे. तर आता रात्रीच्या 9 वाजले आहेत आणि चंद्रोदय होईपर्यंत ना एवढे गरमागरम भजे बनवून घेऊया म्हटलं. कांदा असं उभा लांबट चिरून घेतला आणि त्याच्यामध्ये मिरची पेस्ट टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि ओवा टाकलेला आहे आणि त्यांना बेसन पीठ ॲड केलं आणि हा थोडासा हातावरती चोळून ना ओवा टाकलेला आहे. थोडासा ओवा जास्तीचा टाकायचा, त्याची फ्लेवर ना भज्यामध्ये खूप छान उतरते बरं का. आणि कोथिंबीर जास्त होती म्हणून मी थोडीशी जास्त वापरले कोथिंबीर. तर चला थोडं थोडं पाणी टाकत नाही ते आम्ही भज्याचं पीठ ना मळून घेतलेलं आहे. तर इथे तेल गरम झालं आणि मी थोडासा ना सोडाही टाकला, पण जास्तीचं काही मी <laughs> व्यवस्थित ना भज्याची रेसिपी मला तुमच्या शेअर करता आली नाही, कारण लाईव्ह पण चालू होती आणि तसेच मी इथे ना भजे पण बनवत होते, कारण खूपच उशीर होत होता, संकष्टी होती ना, 9 वाजलेले होते आता रात्रीच्या. तर इथे मी पटकन ना भजे वगैरे तेलामध्ये सोडले. तर इथे तुम्ही पाहू शकता 1-2 मिनटामध्ये आपले भजे तयार होतात. मी पकोडाच बनवा म्हटलं होतं, पण पकोडा बनवायला थोडासा वेळ लागतो, पण थोडंसं <laughs> चला म्हटलं काही का होऊ द्या, भजे तरी बनवूया म्हणून मी इथे ना कांदा भजी बनवलेले आहेत आणि खूप छान लागतात बरं का कांदा भजी. आणि पकोडा तर अप्रतिम लागतात, पण पकोडा बनवायला थोडासाच जास्त वेळ लागतो, थोडा नाही बरं का. तर इथे ना मी सर्व ना इथे भजे तळून घेतलेले आहेत. आणि शौर्य पण ना होमवर्क वगैरे करून तो झोपी गेला, कारण डेली ना शौर्य 8 वाजता किंवा 8:30ला लगेच झोपतो, तर आजच आम्हाला उशीर झालेला आहे, कारण आम्ही डेली 8:30 वाजता आमचं जेवण असतं. तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय, मी इथे ना आपल्या गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली आणि छान असा ना नैवेद्य दाखवला गणेशाला, आपला मोदकाचा, गणपती बाप्पांचा आवडीचा प्रसाद modak बनवलेला होता, त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवला, धूप दीप आरती वगैरे केली. आम्ही सर्वजण मिळून छान अशी ना गणपती बाप्पांची आरती केलेली आहे. आणि इथे ना बाहेर चंद्रोदय पण आला आणि आल्यानंतर ना मी आणि आत्यानी ना छान अशी ना चंद्रोदयाची पूजा करून घेतली आणि तुळशीत पण अगोदरच दिवा लावला होता. आणि आता ना 9:45 वाजलेले आहेत, कारण थोडासा आम्हाला वेळ झाला. आणि इथे छान अशी ना पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर धूप दीप वगैरे झालं आणि नैवेद्य दाखवला, चंद्राला पण नैवेद्य दाखवला मोदकाचा आणि इथे तुळशीला पण ना नैवेद्य पण दाखवला आणि नमस्कार केला. छान वाटलं बरं का, अशी angarkisaksti वगैरे असली ना खूप म्हणजे खूप छान वाटते. आणि आता चला मी इथे ना, कारण आज काही वारं वगैरे नव्हतं, नाहीतर डेली काय होतं माहिती आहे का, आपण संकष्ट असले ना वारा वगैरे सुटत असतो, वारा वादळ सारखंच असतं कंटिन्यू. पण आज काहीच नव्हतं, शांत होतं आणि छान इथे ना आमची चंद्राची पूजाही झाली आणि इथे तुळशीला पण नैवेद्य दाखवला. आणि आता चला सर्वांना जेवायचं बाकी आहे, सर्वजण आमच्यासाठी सर्व थांबलेले आहेत. तर इथे बघा छान असं ना जेवणाचं ताट वाढून घेतलं आणि फरशा तरी खूप थंडीला थंड होत्या म्हणून चटई हातरूनच बसलेलो आहे जेवायला. आणि इथे ना आम्ही सर्वजण जेवायला वगैरे बसलो आणि आत्या आजी वगैरे आहेत किचनमध्ये ते बसलेत आणि आम्ही इथं हॉलमध्ये बसलेलो आहे. आणि चला त्यांचंही जेवण चालू आहे आणि ते आमचंही जेवण चालू आहे. छान असा modak खूप छान झाले ते बरं का, उकडीचे modak, आणि खायला पण खूप छान आणि टेस्टी लागतात. आणि बघा इथे माझे कांदा चिरून माझे डोळे कसे झाले होते, कांदा चिरायला नकोच वाटतं.
चला आत्ताच ना जस्ट जेवण वगैरे झालं. आज संकष्ट होती ना, खूपच वेळ झाला, नाही म्हटलं तरी 10 वाजल्या जेवायला आणि <laughs> भजे वगैरे बनवेपर्यंत खूपच उशीर झाला आणि 9:15ला चंद्रोदय होतो आणि छान अशी ना आपली पूजाही झाली आणि मस्तपैकी आपला मोदकाचा जेवणही झालं. तर चला खूपच वेळ होत आहे आणि व्हिडिओ पण खूप मोठा होत चाललेला आहे. आणि तुम्हाला बाहेर चंद्र दाखव म्हणते, एक मिनटं मी दाखवते तुम्हाला चंद्र. तुम्हाला दिसत असेल चंद्रोदयाचा प्रकाश खूप म्हणजे खूप छान असा आलेला आहे चंद्रोदय. इथं कसं घरासमोर ना झाडे वगैरे असल्यामुळे ना व्यवस्थित दिसत नाही आहे आणि तिकडे लाईटचा प्रकाश आहे ना तो पडतोय. छान इथे ना चंद्रोदयाचं दर्शन झालं. आणि शौर्य पण ना झोपलेला आहे 8 वाजताच. शौर्य ना 8 8:30 वाजताच झोपला. आणि चला, आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.